पुण्यातल्या मॉडर्न कॉलेजनं पडताळणी सर्टिफिकेट न दिल्यानं एका तरुणाला चक्क लंडनमधली नोकरी गमवावी लागली आहे. या तरुणानं सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला आणि आपली व्यथा जग जाहीर केली आहे आणि त्यानंतर सगळ्यांच्या संतापाचा स्फोट झाला. नेमकं काय आहे हे प्रकरण, पाहूयात हा रिपोर्ट.
कॉलेजमुळे तरुणानं गमावली लंडनची नोकरी. पुण्यातील मॉडर्न कॉलेजवर तरुणाचे गंभीर आरोप. सोशल मीडियात पोस्ट, संतापाचा आगडोंब. सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं हेच ते पुण्यातलं प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचं modern collage. याच कॉलेजमुळे लंडनमधील नोकरी गमवावी लागली असा गंभीर आरोप prem birade नावाच्या मागासवर्गीय तरुणानं केलाय. जात विचारली, कॉलेजनं कागदपत्र पडताळणी सर्टिफिकेट दिलं नाही म्हणून नोकरी गेली असा या तरुणाचा दावा आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून प्रेम बिराडेनं आपली व्यथा जगासमोर मांडली.
पुण्याच्या कॉलेजमुळे. लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस तिने का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला.
प्रेम बिराडेचा हा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झालाय. या घटनेनंतर एन एस यू आयच्या वतीनं मॉडर्न कॉलेजमध्ये आंदोलन करण्यात आलं. दुसरीकडे रिपब्लिकन पक्षाच्या सचिन खरात गटानं या प्रकरणी थेट सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाच्या कुलगुरूंची भेट घेतली. Modern college of arts science and commerce महाविद्यालयाचे एच ओ डी लॉली दास आणि उपप्राचार्य डॉक्टर अंजली सरदेसाई यांना निलंबित करा अशी मागणी त्यांनी केली आहे.
मॉडर्न कॉलेजचे उपप्राचार्य आणि एच ओ डी परत एकदा त्याला ज्यावेळेस पडताळणीसाठी तो अर्ज करतो, हा prem birade नावाचा बौद्ध मुलगा, त्यावेळेस त्याला ते दिले जात नाही, त्यामुळे त्याची नोकरी लंडनमध्ये त्याला मिळाली नाही. आजच आम्ही या माध्यमातून माननीय pune विद्यापीठाचे कुलगुरू सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी साहेबांची भेट घेतली सरांची, आणि त्यांना मागणी केलेली आहे की ज्या कोणी यांना जात विचारली आणि सर्टिफिकेट दिलं नाही, हा जो जातीवाचक छळ केला, मानसिक छळ केला, यांच्यावर निलंबनाची तत्काळ कारणे-, का-, कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आज माननीय कुलगुरू साहेबांना भेटून केलेली आहे.
दरम्यान modern collage प्रशासनानं prem birade या विद्यार्थ्याचे आरोप फेटाळून लावलेत. संबंधित थर्ड पार्टी कंपनीनं पाठवलेल्या मेलमध्ये व्हेरिफिकेशन बाबत मागवलेली कागदपत्र पाठवण्यात आलीत असा दावा मॉडर्न कॉलेजच्या वतीनं करण्यात आलाय.
या विद्यार्थ्याला अपेक्षित असलेली जी डॉक्युमेंट्स जी त्या कंपनीला आम्हाला अपलोड करायची होती ती आम्ही चौदा ऑक्टोबरला बोनाफाईड सर्टिफिकेट आणि जो प्रोफार्मामध्ये जी माहिती भरून द्यायची होती ही माहिती भरून दिलेली आहे आणि ती काल अपलोड केलेली आहे. विद्यार्थ्याचं जे म्हणणं आहे की माझा जॉब गेलेला आहे, त्यामध्ये मला आवर्जून आपल्या सर्वांना इथं नमूद करायचं आहे, तसं जर असतं तर काल आम्हाला मेल आली नसती या ऑर्गनायझेशनकडून. तिसरी मेल रिमाइंडर म्हणून सतरा ऑक्टोबरला आम्हाला अकरा वाजून एकतीस मिनिटांनी प्राप्त झालेली आहे आणि त्यानंतर इमिडिएट आम्ही हे जे कार्यवाही केलेली होती ती सर्व डॉक्युमेंट्स ही संबंधित कंपनीला अपलोड केलेली आहे.
या प्रकरणात कोण खरं आणि कोण खोटं यातलं सत्य यथावकाश बाहेर येईलच. मात्र केवळ कॉलेज व्हेरिफिकेशन झालं नाही म्हणून परदेशातली नोकरीची संधी गमावण्याची वेळ तरुणावर यावी यासारखं वाईट दुसरं काही नाही. ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.